हात वरती कर विश्वास. विश्वास तन्वीरची कुस्ती चालू झालेली आहे.
भागवतजी नंबर किती या कुस्तीचा? भागवतजी नंबर तेवीस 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 तेवीस.
तेवीस
या ठिकाणी नामांकित पैलवान चेअरमन श्री आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे. आमचे मित्र युवा नेते दिलीपराव कुरे यांचं देखील स्वागत आहे.
हॅलो, या ठिकाणी आपले आमचे मित्र नेते त्यांचे भाऊ लंके साहेबांचे भाऊ जे इंदूरला असतात चुलत भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं या ठिकाणी आपले रमेशराव बावले यांचा सत्कार करतील. लंके साहेबांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यावं, एक शाल द्या.
शाल द्या. लो एक एक हलके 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 हलके
हा सरपंच,
बुट काढा ना बुट.
हलके.
चाल घ्या चाल. हो रफिक शेठ.
लोकप्रिय आमदार माननीय श्री निलेशजी लंके साहेबांचे बंधू या मैदानाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचा या ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात येतोय. मानाची शाल ग्रामस्थांच्या वतीनं एक छोटासा सन्मान या मातीत केला जातो.
आणखी भरपूर कुस्त्या व्हायच्या आहेत, भरपूर मोठमोठ्या कुस्त्या शिल्लक राहिलेल्या आहेत. पैलवान कुस्त्या करा पटपट. एकवीस हजार, एकावन्न हजार, पंच्याहत्तर हजार, एक लाख, एक लाख एकावन्न हजार अशा सर्व कुस्त्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे पैलवानाला विनंती आहे पटपट कुस्त्या करून द्या.
खाली खाली बसा ना खाली, सगळ्यांना दिसेल माग, तुम्हाला बी दिसणार आहे खाली बसले तुम्ही. अहो दिसेल ना तुम्हाला, तुम्ही खाली बसून बघा ना कुस्त्या शंभर टक्के. ए भाऊ, धर मोबाईल, खाली बस रे, खाली बस. मागच्यांना दिसत नाही, खाली बसा ना. अरे ते भिताड बिताड मोडन. अरे बाबा ते भिताड मोडलं काही झेंडे भाऊ यांचे पत्ते बित्रे, खाली बसा ना जरा.
उत्तम रामदास अकोलकर पंचायत परिगणक आणि नामदेव मुखेकर असे दोन तज्ञ पंचायत उत्तम रामदास अकोलकर आणि नामदेव मधु मुखेकर, नामदेवराव मुखेकर पंच म्हणून लाभलेले आहेत. एक सुंदर कुस्ती चालू आहे. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे ती सुद्धा. आणखीन एक कुस्ती लावली तर बरं होईल, कारण कुस्ती अजून भरपूर राहिलेली आहेत. सगळ्या कुस्त्या बघण्यासारख्या वरल्यात, कोणी जागा सोडू नका आता.
भागवतजी, ही कुस्ती तेवीस नंबर चालू आहे ना?
हो
हो तेवीस.
ला जोडायची का दुसरी कुस्ती?
इथं मंडपची म्हणजे मंडप टाकण्याची गरजच नाही,
हा बराच वेळ झाला म्हणून विचारलं सरपंच.
हो बीबी सर या खाली या, देवी सर या ना खाली.
एवढे सुंदर शेड बांधलेला आहे, लाईटची व्यवस्था केलेली आणि माईकची सिस्टीम एक नंबर आहे.
चला या रे पुढे. चला, तू कुठला?
नामदेवराव
तू कुठला आहे?
खूप वेळ झाला.
शंभू महादेवाच्या दरबारात चालू असलेला हा कुस्त्यांचा आखाडा.
चला पंचांनी बरोबर जोडी कुस्ती. चला उठा पै- पैलवान, चला
चला या पुरकार, या पुकार या.
बावीस बावीस
चला या लवकर पुढं.
बावीस नंबर पुकार. चला ए माझ्यावर ये, चल ए.
करण कोकरे पेडगाव हात वरती, प्रताप प्रताप हात वरती, राहुल शेख.